मोफत प्रवेश, मोफत प्रवेश, मोफत प्रवेश. आमच्या शाळेत आहे पूर्णपणे मोफत प्रवेश. फी नाही की डोनेशन नाही. मातृभाषेतून दर्जेदार शिक्षण,
स्वच्छ व सुंदर शालेय परिसर, शाळेत ई लर्निंगची सोय.
प्रत्येक विषयाची उत्कृष्ट तयारी आणि वैयक्तिक मार्गदर्शन.
अहो, ही कोणत्या महागड्या शाळेची जाहिरात नाही, ही आहे आपल्याच गावातील आपली जिल्हा परिषद शाळा. शाळेची ठळक वैशिष्ट्ये: सर्वांना मोफत पाठ्यपुस्तके, मुलींसाठी उपस्थिती भत्ता.
मोफत गणवेश, अल्पसंख्याक शिष्यवृत्ती, दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर भत्ता या शासकीय योजनांचा लाभ.
जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण म्हणजे भविष्याचा पाया.
आधिवंदू या भगवंता, आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
खेळत बागडत उज्ज्वल भविष्यासाठी
घडू द्या आपल्या बाळाला
यशस्वी होण्यासाठी मुलांना पाठवा.
जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेला.